आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे कांदा पराठा, जे की कमी वेळेत आणि घरगुती साहित्यात बनणार आहे. रोज रोज चपाती खाऊन कंटाळा आला असेल तर ही रेसिपी तुमच्यासाठी अगदी सोप्या पद्धतीने आणि मुलांना मोठ्यांना सगळ्यांना आवडेल अशी ही रेसिपी आहे. रेसिपी पूर्ण पहा आणि नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला साहित्य पाहूया. नमस्कार, स्वागत आहे तुमचं संगीतास किचनमध्ये. आज आपण मसालेदार पराठा पाहणार आहोत. तर त्याच्यासाठी लागणारे साहित्य पाहूया, काय काय लागणार आहे ते. एक बाउल मी गव्हाचे पीठ घेतलेले आहे आणि दोन टमाटर घेतलेले आहेत. मिक्सरवर बारीक एकदम पेस्ट तयार करून घेतलेले आहे. हे ध कोथिंबीर आहे, बारीक चिरून घेतलेले आहे. कांदे दोन घेतलेले आहेत, एकदम बारीक चिरून घेतलेले आहेत. बारीक चिरून घ्यायचे म्हणजे आपले पराठे फाटणार नाहीत. आणि थोडा चाट मसाला, एक चम्मच चाट मसाला आहे, अर्धा चम्मच हळद, एक चमचा ओवा आहे, जिरा पावडर अर्धा चमचा, लाल मिर्च पावडर अर्धा चमचा आणि धने पावडर आहे एक चमचा आणि स्वादानुसार मीठ लागणार आहे. तर चला आता पीठ मळून घेऊया. पीठ मी परातीमध्ये घेतलेलं आहे. याच्यात टमाटरची प्युरी घालूया. थोडंसं तेल लागणार आहे याच्यात. मी दोन चमचे तेल घातलेलं आहे आणि हे मसाले जे घेतलेले होते हे सगळे घालून घ्यायचे. हे सर्व मिक्स करून घ्यायचे आधी चांगले, मग लागेल तसे पाणी घालायचे आहे याच्यात. हे सर्व मी आता मिक्स करून घेतलेले आहे. थोडं थोडं पाणी घालून घ्यायचं आणि डो जास्त पातळी करायचा नाही आणि घट्टही जास्त करायचा नाही. पुरीला मळतो तसा घट्टही ठेवायचा नाही, लागेल तसं पाणी घालायचे आणि सॉफ्ट डो तयार करायचा. हे पहा, मी असा डो तयार करून घेतलेला आहे. जास्त कठीणही मळायचं नाही आणि जास्त सॉफ्टही मळायचं नाही. याला आता तेल लावून ठेवूया. तेल लावून घेतलेलं आहे मी. याला कॉटनच्या कपड्याने झाकून ठेवायचं, रेस्टसाठी दहा मिनिटं ठेवायचं. कांदा घेतलेला आहे बारीक चिरलेला, याच्यात आता चाट मसाला घालूया आणि स्वादानुसार नमक घालायचं आहे.
आणि थोडीशी लाल मिर्च पावडर. लाल मिर्च पावडर थोडीच घालणार आहे मी याच्यात, कारण का तर आपण पिठाती घातलेली आहे. आणि याला मिक्स करून घ्यायचे. याच्यात तुम्ही हिंगही घालू शकता, मी घातलेलं नाही आहे. तर हे पण आता मिक्स करून घेतलेलं आहे. दहा मिनिट झालेले आहेत. याला अजून एकदा असं मिक्स करून घ्यायचे व्यवस्थित. हे पहा, एवढा मोठा मी उंडा घेतलेला आहे. पीठ लावून लाटायचं आहे. पूर्ण चपाती लाटून घ्यायची. हे पहा, मी पूर्ण लाटून घेतलेली आहे चपाती. तुम्हाला जेवढी मोठी पाहिजे तेवढा मोठा गोळा तुम्ही घेऊ शकता पिठाचा. याला आता तेल लावून घ्यायचं आहे. तेल लावलेलं आहे मी. आणि हे कांदा जे चिरून घेतले त्याचं पातळसर असं पसरून घ्यायचे. हे पहा असे. आणि मी असं तयार करणार आहे. हे पहा, असं फोल्ड केलेलं आहे मी. पुन्हा याला सुक्या पिठात बुडवून घ्यायचं आहे. पिठातच लाटायचं आहे. एकदम हळू हाताने लाटायचे, कारण का तर याच्यात कांदा आहे. तुम्ही चौकोनी, गोल, त्रिकोणी जसा आवडेल तसा लाटू शकता. हे पहा, मी सर्व लाटून घेतलेलं आहे. याच्यावर आता थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची आणि थोडेसे तीळ नाहीतर कलोंजी घेऊ शकता तुम्ही. पुन्हा एकदा हळून लाटून घ्यायचे एकदम. हे पहा, हे असे तापलेलं आहे. तेल घालूया.
गॅसची फ्लेम थोडी तवा तापलेला असला तर कमीच ठेवायची. आता याला तेल लावून घेऊया. आता इकडे पलटून तेल लावायचे. गॅसची फ्लेम थोडी हलकी कमी ठेवायची. तुम्ही तेल, तूप किंवा मक्खन लावू शकता याला, खूप चांगले लागतात. पहा, खूप छान भाजलेला आहे. खरपूस चांगला भाजून घ्यायचा. चला तर अजून एक बनवून दाखवते. एक मी लाटून घेतलेला आहे, भाजून घेऊया. कांद्याचे पराठे खूप चांगले लागतात, एकदा नक्की करून पहा. सकाळच्या भागदौडमध्ये आपल्याला लवकरात लवकर मुलांना द्यायचं असेल टिफिन तर ऑफिसमध्ये द्यायचं असेल तर लवकरात लवकर बनतो हा पराठा. स्वादीय प्रतिमा आहे याचा, खूप चांगले लागतात. मुलांना तुम्ही केचप बरोबरही देऊ शकता याला. तर नक्की एकदा करून पहा. हे पहा, हा पण पराठा चांगला भाजून घेतलेला आहे मी, खरपूस छान भाजलेला आहे. हे पहा, हे पहा आपले पराठे बनवून तयार आहेत. याला तुम्ही टमाटरच्या चटणीसोबत किंवा केचपसोबत खाऊ शकता, मुलांनाही देऊ शकता टिफिनमध्ये केचपसोबत. तर नक्की रेसिपी आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.